देहूरोड येथे महाराष्ट्र नैसर्गिक गॅस लिमिटेड कंपनीच्या वतीने गॅस वाहतूक पाईपलाईन टाकण्याचे काम चालू आहे. त्यातील प्लास्टिकचे कोटिंग केलेले सत्तावीस पाईप देहूरोडच्या ईदगाह मैदानासमोर बँगलोर पुणे बाह्यवळण मार्गालगत ठेवण्यात आले. या पाईपला अचानक आग लागली. देहूरोड पोलीस स्टेशनचे पोलीस कर्मचारी घटनास्थळी पोहोचले. आग विझवण्यासाठी पिंपरी चिंचवड महानगरपालिका अग्निशमन आणि आणीबाणी सेवेचा बंब दाखल झाला. त्यांनी लगेच ही आग विझवण्यास सुरुवात केली. त्यामुळे अवघ्या दहा ते पंधरा मिनिटात ही आग विझवली गेली. वेळेत आग आटोक्यात आणल्याने पुढील अनर्थ टळला.